नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. सध्या साडीसोबतच नवनवीन डिझाईनच्या ब्लाऊजची फॅशनसुद्धा महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे आणि साडीमधील ग्लॅमरस लुकसाठी साडीवरील ब्लाऊज देखील तितकेच महत्त्वाचे असते. आजकाल पारंपरिक आणि आधुनिक लुकचे कॉकटेल बनवून वेगवेगळ्या स्टाईलचे ब्लाऊज घालण्याची फॅशन आहे. आजकाल तर मार्केटमध्ये फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज बघायला मिळत आहेत. अगदी पारंपरिक काठपदर साडी असो किंवा फॅन्सी साडी, पण त्यासोबतच रेडीमेड ब्लाऊज पेअर करून घालण्याची सध्या खूप फॅशन आहे आणि साडीसोबत अशा प्रकारचे ब्लाऊज पेअर करून घातल्यामुळे तुम्हाला पारंपरिक लुक सोबतच मॉडर्न लुक देखील क्रिएट करता येतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ब्लाऊजचा एक आकर्षक असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या असे जॉर्जेट फॅब्रिकचे फॉईल प्रिंट असलेले बलून स्लीव्ज पॅटर्नचे ब्लाऊज खूप ट्रेंडमध्ये आहेत. सिंपल साडीला स्टायलिश आणि फॅन्सी लुक देण्यासाठी सध्या साडीवर अशा प्रकारचे ब्लाऊज घालण्याचा खूप ट्रेंड आहे आणि यामध्ये बरेच नवनवीन कलर ऑप्शन्स देखील बघायला मिळतात. प्रिंटेड साड्यांप्रमाणे सिंपल प्लेन साडीवर सुद्धा अशा प्रकारचे ब्लाउजेस खूपच आकर्षक दिसतात. यामध्ये हा शॉर्ट बलून स्लीव्ज आणि लाइनिंग पॅटर्नचा ब्लाऊज सुद्धा खूपच ट्रेंडमध्ये आहे. हा फॅन्सी पॅटर्नमध्ये शिवलेला ब्लाऊज घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.